शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला एकरी दोन ते पाच लाख रुपये उत्पन्न आणि उत्पादन मिळवून देणारी जी पिके आहेत तर त्यांचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जर तुम्हाला मालामाल व्हायचे, निश्चित प्रकारे आजची ही व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा, शंभर टक्के तुमचा फायदा होणार. कारण अगदी कमी कालावधीमधली आणि शेतकऱ्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि उत्पन्नही मिळवून देणारी महत्वाची दहा पिकांची माहिती तुमच्या समोर मी घेऊन आलेलो आहे. मग ही पिकं आहेत तरी कोणती, ह्या पिकांचे बाजारभाव कशा पद्धतीने राहणार आहे, ह्या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये मालामाल व्हायचे तर मी आता तुम्हाला जी दहा महत्वाची पिकं सांगतोय यांची लागवड आपण पाटपाण्यावर, बेडवर, मल्चिंगवर, सरीवर या प्रकारामध्ये करू शकतो. आणि जे जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला दोन ते पाच लाख रुपये उत्पन्न आणि उत्पादन मिळवून देणारं पहिलं महत्वाचं पीक म्हणजे कलिंगड लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपण कलिंगड या पिकाची लागवड करायची आहे. कलिंगड पिकाचा कालावधी फक्त साठ ते पासष्ट दिवसांचा आहे. आता कलिंगड या पिकाची लागवड करते वेळी नेमकी व्हरायट्या कोणत्या निवडणं गरजेचं आहे, तर लक्षात घ्या, आपण काय करू शकतो, मॅक्स असेल, शुगर किंग असेल, मेलोडी असेल, बाहुबली असेल आणि रनर असेल, यांसारख्या जबरदस्त कलिंगडाच्या व्हरायटी आहे तर यांची आपण निवड करू शकतो. कलिंगड पिकाची लागवड आपण पाच बाय एक किंवा सहा बाय एक या पद्धती करू शकतो. आता झिगझॅग पद्धतीने देखील करू शकतो किंवा सरळ पद्धतीमध्ये देखील कलिंगडाची लागवड आपण करू शकतो. कलिंगड पिकाचा कालावधी साठ ते पासष्ट दिवस, याचा बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला तर लक्षात घ्या, पंधरा रुपये किलो पासून तर वीस ते पंचवीस रुपये किलो पर्यंत आपल्याला मार्केट बघायला मिळतं. आणि आपण याची हाताळणी करून जिथं आपले आठवडे बाजार असेल, सणवार उत्सव असतील, जत्रा असतील, यामध्ये देखील जाऊन विकू शकतो. प्रति एक कलिंगड नगासाठी आपल्याला चाळीस ते शंभर रुपये देखील बाजारभाव मिळतो. निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं महत्वाचं पीक यांची देखील तुम्ही लागवड करू शकता आणि एकरी दोन ते पाच लाख रुपये आरामशीर उत्पादन उत्पन्न मिळू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात शेतकऱ्याला दोन ते पाच लाख रुपये आरामशीर उत्पन्न आणि उत्पादन मिळवून देणारं पीक म्हणजे मिरची लागवड.
व शेतकरी मित्रांनो, मिरची या पिकाची लागवड करते वेळी आपण साडेचार बाय दीड, साडेचार बाय एक फूट, साडेचार बाय दोन फूट किंवा पाच बाय दोन फूट, सहा बाय दोन फूट या प्रकारात करू शकतो. मिरची पिकाची लागवड करते वेळी मल्चिंग पेपर, ड्रीपचा वापर करायचा आहे. मिरचीची लागवड करते वेळी आपल्याला ज्या व्हरायट्या निवडायच्यात, सेवन एट सिक्स असेल, एकवीस एकवीस असेल, बलराम असेल, त्याचबरोबर आपण जी सोनल असेल, अंकुर नऊशे तीस असेल, ढोबळी मिरची असेल, तुमच्या भागामध्ये ज्या मिरच्यांची लागवड होते ह्या मिरच्यांची देखील आपण लागवड करू शकतो. आणि मिरची पिकाचं ह्या जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यामध्ये रेकॉर्ड उत्पादन मिळून मार्केटमध्ये तुम्ही मालामाल होऊ शकता. आता मिरची पिकाची तुम्हाला जर सविस्तर माहिती पाहिजे असल्यास एकदा Milind Bhore आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलला व्हिजिट द्यायची, शंभर टक्के तुमचा फायदाच होणार. आता मिरची पिकाचा बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला, सध्याच्या काळामध्ये मिरचीला ऐंशी रुपये किलो ते शंभर रुपये किलो बाजारभाव झालेला बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, निश्चित स्वरूपात शेतकरी आपला जानेवारी फेब्रुवारी महिन्यात मालामाल होणार आहे. हेच महत्वाचं पीक नक्की लागवड करा. त्याच्यानंतर जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्वाचं पीक म्हणजे खरबूज लागवड. व शेतकरी मित्रांनो, साठ ते पासष्ट दिवसामध्ये वावर आपलं मोकळं होऊन जातं आणि आपल्याला बाजारभाव हा देखील जबरदस्तच रेकॉर्ड ब्रेक झालेला बघायला मिळतो. शेतकरी आपला मालामाल शंभर टक्के ह्या पिकातून होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्वाचं पीक म्हणजे मेथी लागवड. पण हे पीक आपल्याला रिस्कवर घ्यायचंय, कमी कालावधीमधले जरी असलं तरी रिस्कवर याची लागवड करायची तर ती कशी? जर मार्केटमध्ये बाजारभाव नाही मिळाला तर आठवडे बाजार, दररोजचा बाजारभाव असेल इथं जाऊन आपण या मेथीच्या जुड्या विकू शकतो आणि निश्चित स्वरूपात आपले पैसे होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये मालामाल करणारं पुढचं महत्वाचं पीक म्हणजे गवार लागवड. व शेतकरी मित्रांनो, नीलम एकसष्ट असेल, त्याचबरोबर मंगलम पंचेचाळीस असेल, सरपंच सीडची दोनशे एक असेल, यांसारख्या विविध गवारीच्या व्हरायटी आपण लागवड करू शकतो, पेरणी करू शकतो. आणि सध्याच्या काळात गवारीला बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला एकशे वीस रुपये किलो. मग लक्षात घ्या, आता जर तुम्ही लागवड करत असाल पुढे जाऊन थोडासा बाजार कमी असू द्या, मी म्हणतो पन्नास रुपये किलो आपला बाजार भेटू द्या, पण शंभर टक्के शेतकरी आपला हा गवार पिकातून मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्वाचं पीक म्हणजे भेंडी लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपल्याला भेंडी या पिकाची लागवड करायची. सर्वात आधी भेंडीच्या व्हरायट्या तुम्हाला सांगायच्या झाल्या तर लक्षात घ्या, लावण्य असेल, रिटा असेल, सरपंच सीडची एस ओ के एकशे साठ असेल आणि राधिका असेल.
यांसारख्या जबरदस्त भेंडीच्या व्हरायट्या यांची आपण लागवड करू शकतो आणि रेकॉर्ड ब्रेकच उत्पादन मिळू शकतो. सध्याच्या काळामध्ये भेंडीला बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला तीनशे रुपयापासून तर पाचशे रुपये दहा किलो, म्हणजे तीस रुपये किलोपासून पन्नास रुपये किलो भेंडीला बाजारभाव असतो. निश्चित स्वरूपात शेतकरी आपला मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे वांगी लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपल्याला वांगी या पिकाची लागवड करायची आहे. पंचगंगा काटेरी असेल, गौरव असेल, भरताचं वांगा असेल, यांसारख्या विविध वांग्याची आपल्याला लागवड करायची, रेकॉर्ड ब्रेक उत्पादने मिळवायचे, कीड रोग समस्यावर निवारण मिळवायचे. सध्याच्या काळामध्ये वांग्याला बाजारभाव सांगायचा झाला तीस रुपये किलोपासून ऐंशी रुपये किलोपर्यंत आहे. त्यामुळे निश्चित स्वरूपात तुम्ही वांग्याची लागवड करा. पुढे जाऊन तुम्हाला मी म्हणतो तीसच रुपये किलो बाजार भेटू द्या, शंभर टक्के शेतकरी आपला मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे हे देखील एक जबरदस्त पीक आहे, पण हे रिस्कवर करायचे, ते म्हणजे कोथिंबीर लागवड. व शेतकरी मित्रांनो, या उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही कोथिंबीरची लागवड करत असाल तुमच्या रिस्कवर करा. उगाच कोणी सांगतंय आणि लागवड करा म्हणून अजिबात करू नका. जर मार्केटमध्ये बाजारभाव मिळाला नाही तर तुम्हाला ही कोथिंबीर उपटून तुमचा लोकल आठवडे बाजार असेल, दररोजचा बाजार असेल, इथं जाऊन विकावी लागणार आहे आणि शंभर टक्के तुमचा फायदा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी टॉप महत्वाची दहा पिके, या पिकांची तुम्ही लागवड केली, निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामालच होणार आहे. आता ही जी काय मी तुम्हाला पिकं सांगितलेली आहे यांची लागवड तुम्ही कशा पद्धतीने करायची, या पिकांचं उत्पादन उत्पन्न कशा पद्धतीने मिळवायचे, स्टेप बाय स्टेप व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणार आहे. निश्चित स्वरूपात शेतकरी बांधवांचा फायदा होणार आहे. त्यामुळं ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.